हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आज या ठिकाणी श्री संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, अखंड हरिनाम सप्ताह सोहळा, वानरवाडी चौथ्या दिवसाची प्रवचनाची सेवा माझ्यासारख्या पामराला मिळाली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्राव्रता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकरा प्रभृतिभिः देवे सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गेले चार दिवस झाला हा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू आहे. खरोखर ज्यांच्या एकोणतीस वर्ष झाला हा ज्ञानयज्ञ सोहळा या ठिकाणी सुरू आहे. आणि खरोखर आपण या डोंगराच्या कुशीमध्ये हे वसलेलं गाव असताना सुद्धा आपण भक्ती रूपात एकोणतीस वर्ष नाहून गेले आहात. खरोखर सर्वांना धन्यवाद. आपण सर्वजण भाग्यवान आहात. अशा प्रकारचा हा सोहळा या ठिकाणी आयोजित करून लोकांना या ठिकाणी आपले विचार मांडण्याची संधी देऊन खरोखर एक चांगला विचार. प्रवचन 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 म्हणजे तरी काय? आपण दररोज ऐकतो प्रवचन, कीर्तन ऐकतोय, हरिपाठ म्हणतोय, पण जीवनामध्ये खरोखर ही जी गीता आहे ती ज्यांनी सांगितली ते श्रीकृष्ण. आपण जर पाहिलं तर ज्याचा जन्म श्रीकृष्णाचा आज आपण पाहिलं, लहान मुलं नाही तिथं. खरोखर आज शिक्षण जरी किती घेतलं तर या संप्रदायातील असणारं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाची आपणाला पुरेपूर माहिती नाही. मोठं तत्वज्ञान सांगण्यामध्ये प्रवचन नाही. आपल्या दररोजच्या असणाऱ्या चालीरीती, आपले असणारे संस्कार जर आपल्या समाजामध्ये चांगल्या प्रकारे रुजले तर आपल्या घराचं असणारं घरपण ज्यांच्या घरामध्ये आहे, सुख समाधान ज्यांच्यामध्ये आहे ते घर मोठं असतं. लक्षात ठेवा. नुसता पैसा असणं म्हणजे मोठं नाही, सुख कशात आहे हे कळलं तर ती माणसं भक्ती मार्गाकडे वळतात. अशी मी अनेक उदाहरणं तुम्हाला देणार आहे, परंतु या ठिकाणी सुरुवात करत असताना ज्या श्रीकृष्ण अर्जुन श्रीकृष्णाने अर्जुनाला बोध केला आणि ज्यावेळेला हा सगळे अवतार घेत असताना श्रीकृष्णाचा असेल, अर्जुनाचा असेल किंवा कृष्णाचे जे अवतार आहेत, गोपाल घ्या, नंदलाल घ्या, माखनचोर घ्या, श्याम मुरारी घ्या, पार्था घ्या, मोहन घ्या, त्याचबरोबर गोविंदा घ्या, हरी घ्या, वसुदेव नंदन आहे, ही जी नावं आहेत आपण जर पाहिलं तर या अवताराची जर मुख्य देवता, या अवताराची मुख्य देवता जर कोण असेल तर ती आहे विष्णू. श्रीकृष्णाचे भाऊ बलराम सर्वांना परिचित आहे आणि त्याचबरोबर बहीण सुभद्रा आणि मानलेली बहीण द्रौपदी. ज्या वेळेला श्रीकृष्णाची राधा ही तुम्ही प्रेयसी म्हणा, वर्णन दोन्ही आहे, प्रेयसी आणि भक्त असं दोन्ही वर्णन त्यामध्ये आहे. ज्या वेळेला खरोखर अर्जुनास अर्जुन ज्या वेळेला युद्धाला नकार देतो, माझे सर्व माझ्या पुढे आहेत, घरचे आहेत, माझे अपटेष्ट आहेत आणि मी याचा सामना कसा करू, त्यावेळेला अर्जुन कृष्णानं अर्जुनाला जो बोध केला तो सर्व वर्णन पहिल्या अध्यायापासून अठरा अध्यायापर्यंत जे आहे सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत आहेस. अरे तू चिंता करायची गरज नाही. आपण चिंता करतो, माझं कसं होईल उद्या, आता ते पाणी आलंय तलावाचं, पाजायचं आहे, ते होईल का, लाईट आहे का उद्या, आज मंगळवार म्हणजे आपल्याला चिंता असते, आता तर काय बदललंय सगळं, संध्याकाळी आठ तास, दिवसा आठ तास, आणि मग ती आपणाला चिंता. चिंता दोन प्रकारची आहे, जी शरीराला जाते ती चिंता आणि अनुस्वार नुसता काढला की चित्ता, मेलेल्या माणसाला जाते ती चित्ता आणि जिवंत माणसाला जाते ती चिंता.